अगर किसी चीज़ को तुम पूरी शिद्दत से चाहो तो पूरी कायनात उसे तुमसे मिलाने की कोशिश करती है. हा शाहरुख खानचा डायलॉग ना मी माझ्या आयुष्यात जगते आणि तो वारंवार मला जगावासा वाटतो, कारण आयुष्यात आपण स्वप्न पाहतो आणि प्रत्येक मिडल क्लास घरातल्या मुलाचं, मुलीचं, कोणाचंही असं स्वप्न असतं की आपल्या आयुष्यात आपण एकदा तरी विमानाने प्रवास करावा. माझंही तसंच स्वप्न होतं आणि ते स्वप्न आज माझं पूर्ण झालं. हा व्हिडिओ मी लेट पोस्ट करते, पण माझा हा पहिला विमान प्रवास तुमच्याबरोबर मी या व्हिडिओच्या माध्यमातून शेअर करणार आहे. गेली तीन चार वर्ष जेव्हा वर्षाच्या सुरुवातीला मी बकेट लिस्ट लिहिते ना की मला ह्या वर्षी काय काय करायचं आहे, त्याच्यामध्ये हे एक नक्की असायचं की मला विमानाने प्रवास करायचा आहे. तर दोन हजार चोवीस हे उजाडलं मला विमानाने प्रवास करण्यासाठी. तर मी आज जाते आहे माझ्या गावाला, म्हणजे मुंबईपासून सिंधुदुर्गाला, आणि तेही विमा विमानाने. तर हा माझा पहिला विमान प्रवास आहे आणि तो मी कसा केला, माझा काय एक्सपिरियन्स होता. पहिल्यांदा जर कोणी विमानाने प्रवास करत असेल तर त्यांना ह्या व्हिडिओचा नक्कीच फायदा होईल, तर त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ नक्की संपूर्ण पहा. मी आलेली मुंबईच्या डोमेस्टिक एअरपोर्टला, म्हणजे मुंबईला सांताक्रूजला जो एअरपोर्ट आहे तिथे इंटरनॅशनल एअरपोर्ट आणि डोमेस्टिक एअरपोर्ट असे दोन विभाग असतात. एअरपोर्टचं ठिकाण एकच आहे. तर या डोमेस्टिक एअरपोर्टला मी साधारण दोन तास आधी पोचलेले. पहिल्यांदाच प्रवास होता. त्याच्यानंतर मला इकडच्या ज्या काही गोष्टी असतात त्या नीट समजून घ्यायच्या होत्या. तर एअरपोर्टला पोचल्यानंतर मी आधी माझा जो ऑनलाईन बोर्डिंग पास होता तो दाखवला आणि त्यानंतर त्यांच्याकडून बोर्डिंग पास घेतला. तिकडे थांबली एक अर्धा पाऊण तास मी वेटिंगला बसून होती. त्यानंतर जेव्हा माझ्या एअरलाईन्सचा म्हणजे विमानाचा टायमिंग झाला त्यावेळी मी उठून आतमध्ये गेली. गेट नंबरने विमानाच्या तिकिटीवर सगळं डिटेलमध्ये बोर्डिंग पासवर लिहिलेलं असतं आपण कुठून कसं जायचं ते. तिथून आतमध्ये गेली. सिक्युरिटी चेकिंग खूप हाय असते, म्हणजे अगदी तिकडचे जे पोलीस वगैरे असतात ना त्यांना बघूनच थोडीफार भीती अशी वाटते. तर ते सगळं करून जेव्हा मी आतमध्ये गेली त्यावेळेला हे एअरपोर्ट म्हणजे जिथे आमचं विमान आहे तिकडे इथून आम्हाला बसने घेऊन जाणार होते. समोर बस लागलेली. त्यांनी अनाऊन्स केलं की सिंधुदुर्गाला जाणारे पॅसेंजर लाईनमध्ये या. तसं आम्ही लाईनमध्ये राहिलो आणि ही बस आम्हाला घेऊन गेली आमच्या विमानाच्या इथे. तर खूप छान एक्सपिरियन्स होता. म्हणजे जे स्वप्न आपण पाहतो आणि ती प्रत्यक्षात जेव्हा आपण ते स्वप्न जगतो ना त्यावेळी एक वेगळीच फिलिंग असते, एक वेगळाच आनंद असतो आणि तो आनंद मला माझ्या नवऱ्यामुळे जगता आला. त्याने मला हे सरप्राईज दिलं. त्यांना माहिती होतं की मला विमानाने प्रवास करायचा हे माझं स्वप्न आहे. त्यामुळे त्यांनी साधारण एक मी गावी गेल्याच्यानंतर साधारण एक पंधरा ते वीस दिवसाआधीच ही तिकीट काढून ठेवलं. ज्या त्यांना माहिती होतं की मी वोटिंगसाठी मुंबईला येणार आहे आणि परत गावाला जाणार आहे मुलांना आणण्यासाठी. तर हा जो माझा प्रवास होता ना तो खूपच छान होता.
बस अगदी तुडुंब भरलेली होती, म्हणजे लोकं अशी उभं राहून चाललेली, सगळ्यांनाच बसायला सीट भेटली नव्हत्या. माझं नशीब होतं की मला एक सीट भेटली बसायला. त्यानंतर हे जे समोर त्या साईडला दिसतंय ना, हे आहे इंटरनॅशनल एअरपोर्ट. म्हणजे देशाच्या बाहेर परदेशात जाणारी विमानं इकडनं उड्डाण घेतात आणि आपण आहोत आता डोमेस्टिक एअरपोर्टला. तर इकडे आम्हाला ही बस घेऊन जात होती. साधारण एक पाच ते सात मिनटातच आम्ही आमच्या विमानाच्या जवळ येऊन पोचलो. विमानाच्या जवळ येऊन पोचताच परत तिकडे बसमधून उतरले सगळे लोक आणि परत एकदा लाईन लावली विमानाच्या आतमध्ये चढण्यासाठी. परत इकडे बोर्डिंग पास दाखवावा लागतो, ला लाईनमध्ये व्यवस्थित चढून, म्हणजे सगळं छान असतं. ॲक्च्युली ती ते जे सगळे लोकं होते ना, ते मला असे खूप डिसंट आणि म्हणजे शांत, जास्त घाई नाही, गोंधळ नाही, आरडाओरडा नाही, सगळ्यांचं आपापलं आपला मोबाईल, आपलं काम आणि हेच सगळं असं चाललेलं. तर मला ह्या सगळ्या गोष्टी शूटही करायच्या होत्या, त्यामुळे मी अगदी मस्त माझ्या सगळ्या विमान एकंदर पूर्ण जर्नीचा, ह्या विमान प्रवासाचा आनंद घेत होती. हळूहळू करून आम्ही एक एक करून आतमध्ये चाललो होतो, विमानात चाललो होतो. मीही लाईनमधून आतमध्ये जात होती. मी सगळ्यात शेवटी मागे राहिलेली, कारण मला थोडंफार व्हिडिओ वगैरे शूट करायचा होता, त्यामुळे मी बसमधून पहिली उतरली, पण लाईनमध्ये मी शेवटला राहिली. त्यानंतर विमानात आतमध्ये गेल्यानंतर मी माझा सीट नंबर वगैरे चेक केला आणि माझ्या सीटवर बसली आणि आधी मी विंडो ओपन केली. माझी विंडो सीट होती. विंडो ओपन करून बाहेरचा मस्त असा नजारा बघत होती. बाहेर फर्स्ट एक्सपिरियन्स असल्यामुळे आपल्याला थोडा भीती पण असते आणि आनंद आनंदही असतो, अशा दोन्ही फिलिंग मिक्स असतात. त्यानंतर इकडे समोर ना हे दादा सगळं सांगत होते, म्हणजे एमर्जन्सी लँडिंग विमानामध्ये करायला लागली विमानाची, किंवा मग एखादी एमर्जन्सी आली तर काय करू शकतो, प्रिकॉशन काय घ्यायचे, या सगळ्या डिटेल ते समोर सगळ्यांना सांगत होते. आणि त्यानंतर समोर असं एक आपल्या पॅम्पलेट पण होतं चेअरच्या समोर, त्याच्यामध्ये पूर्ण सगळं माहिती होती की काय करायचं, कसं करायचं, सगळ्या डिटेल्स होत्या. माझ्याकडे वेळही बराच होता, त्यामुळे पूर्ण ते मी वाचून काढलं. असंही वाचनाची आवडच आहे. अगदी रद्दीतला पेपर भेटला तरी तो मी वाचल्याशिवाय टाकत नाही. तर मग ह्या सगळ्या गोष्टी बघितल्या. इकडे ही अशी एक विमानाला ची जी सीट असते त्याला लागून अशी एक पट्टी होती, तिकडे आपण जेवू शकतो, खाऊ शकतो. त्यानंतर तिकडेही काही गोष्टी लिहिलेल्या होत्या की आपण जेव्हा बसतो त्यावेळेला कुर्सी की पेटी बांध कर बैठो. हळूहळू आमच्या विमानाने उड्डाण घेतलं, म्हणजे टायमिंग होतं त्यापेक्षा लेट घेतलं, पण जेव्हा उड्डाण घेतलं ना विमानाने तेव्हा अक्षरशः पोटात गोळा आला.
थोडा असं म्हणतात ना, थोड्याशा मिक्स फिलिंग असतात, तशा होत्या. आणि जेव्हा आकाशात विमान झेपावलं त्यावेळी ह्या मुंबईच्या उंच उंच इमारती अगदी छोट्याशा मुंगीप्रमाणे दिसत होत्या. वरून हा नजारा खूप छान दिसत होता. मी अगदी तो पुरेपूर माझ्या मोबाईलमध्ये टिपण्याचा प्रयत्न केला, पण जसं की मुंबईमध्ये पोल्युशन जास्त आहे त्यामुळे ते नीटसं काही दिसत नव्हतं. पण ज्या वेळेला विमान आकाशात उंच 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 अजून अजून जात होतं ना, त्यावेळी या सगळ्या गोष्टी थोड्या अगदी धुंदळ्या म्हणजे धुरकट अशा होत होत्या. हळूहळू आमचं विमान अजून उंच असं आकाशात झेपावलं आणि नंतर मग सगळे ढग दिसू लागले. म्हणजे वरती ढग, खाली ढग आणि काहीच दिसत नव्हतं. असं वाटत होतं की आपण ढगांमध्ये आहोत आणि आमचं विमान अगदी ढगाच्या आतून चाललं आहे. साधारण एक तास प्रवास केल्यानंतर ही लाल माती दिसू लागली आणि काळी खडकं आणि लाल माती, हिरवागार डोंगर अशा सगळ्या गोष्टी दिसू लागल्या आणि समजलं की आपण आता आपल्या लोकेशनला येऊन पोचलो आहे. एअरपोर्टला आपलं विमान खाली लँड होतं आहे. जेव्हा लँड होत होतं ना तेव्हाही थोडंसं भीती वाटत होती मनामध्ये, कारण फर्स्ट एक्सपिरियन्स होता ना. तर अशा प्रकारे आमचं लँडिंग झालं. माझ्याकडे काही जास्त सामान नव्हतं, माझी एकच बॅग होती, ती माझ्या मी आतमध्ये घेऊन गेलेली, कारण आपण सात किलोपर्यंत वजन आतमध्ये घेऊन जाऊ शकतो. तर माझ्याकडे एक छोटीशीच बॅग होती, जास्त काही सामान नव्हतं, त्यामुळे मी ते सोबत घेतलं आणि पटापट एअरपोर्टच्या बाहेर निघाली. हे आहे आमचं सिंधुदुर्ग एअरपोर्ट, जे खूप मोठं आहे, पण अजूनही तेवढी इकडे रहदारी नाही आहे. मला वाटतं काही पर्यटकच मला वाटतं इथे येत असतील ह्या एअरपोर्टने प्रवास करण्यासाठी. तर मग असं हे आमचं एअरपोर्ट आणि माझा हा प्रवास खूप छान मस्त असा झाला. फारशी गर्दी नव्हती. मी पटापट बाहेर निघाली. बाहेर माझा भाऊ थांबलेला माझी वाट बघत, मला जो घ्यायला आलेला. आणि एअरपोर्टपासून साधारण एक तीस ते पस्तीस मिनटात मी घरी पोचलीसुद्धा. म्हणजे साधारण एक तास विमानाचा प्रवास आणि अर्धा तास हा बाईकचा प्रवास, असं करून साधारण दीड दोन तासामध्ये मी मुंबईवरून माझ्या घरी पोचली. तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास मला नक्कीच कमेंट करून सांगा आणि लाईक करायला विसरू नका हा.